तेहतीस लाख थकबाकी मिळकत कर वसूल, सहा मिळकती जप्त. थकीत मिळकतीवर कारवाई कडक करून कर वसुली केली जाणार. माननीय सत्यम गांधी आयुक्त. आज मिरज कुपवाड येथील थकबाकीमध्ये असलेल्या सहा मिळकती आज कर विभागाने जप्त केल्या आहेत. कुपवाडमधील दोन तर मिरज विभागाकडील चार मिळकती जप्त करून कारवाई केली आहे. तेहतीस लाख इतकी थकीत कर वसुली आज केली आहे, अशी माहिती सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे यांनी सांगितले आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील थकबाकीदार मालमत्ता विरोधक मालमत्ता कर वसुलीसाठी जप्ती मोहीम राबवण्यात येत आहे. मालमत्ता कराची मोठ्या प्रमाणावर थकबाकी असून वेळोवेळी नोटीस देऊनही काही नागरिकांनी कर भरण्यास टाळाटाळ केली आहे. त्यामुळे प्रशासनाने थेट जप्तीचे कठोर कारवाई सुरू केली आहे. महानगरपालिकेकडील आज एकूण थकबाकीची रक्कम चौऱ्याण्णव कोटी इतकी असून त्याचे वसुलीचे प्रमाण कमी आहे. याकरता महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक श्री सत्यम गांधी यांच्या आदेशानुसार सहा आठ दोन हजार पंचवीसपासून संबंधित थकबाकीदारांवर खालीलप्रमाणे कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. कर भरण्यास दिलेल्या मुदतीनंतर मालमत्ता जप्त करणे, आवश्यक असल्यास जप्त मालमत्ता लिलाव प्रक्रियेत आणणे, पाणी पुरवठा व नागरी सुवि सुविधा तत्पुरत्या स्वरूपात बंद करणे, थकबाकीधारकांची यादी वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध करणे येईल. ही कारवाई देखील चालू आहे. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसमध्ये तब्बल पन्नास हजार वरील थकबाकी असलेल्या दोन हजार पंच्याण्णव इतक्या मिळकती धारकांना जप्तीपूर्व नोटीस बजावण्यात आलेल्या आहेत. तसेच पाच हजारवरील थकबाकी असलेल्या चौतीस हजार एक एकशे पंच्याण्णव इतक्या मालमत्तेधारकांना जप्तीपूर्वी नोटीस वाटण्याचे काम चालू आहे. तसेच जप्ती व वसूल करण्याचे काम सूक्ष्म नियोजन करण्यात आलेले असून भागनिहाय जप्ती आदेश पथके नेमण्यात आलेली आहेत. त्याद्वारे कारवाई करण्यात येत आहे. भागनिहाय जप्ती व वसुली पथके नेमणूक करून अतिरिक्त आयुक्त निलेश देशमुख यांच्या नियंत्रणात पथकाकडून धडक कारवाई करण्यात येत आहे. जप्तीची अप्रिय कारवाई नागरिकांनी टाळावी. महापालिकेच्या उत्पन्नात मोठी घट झाल्याने नागरी सेवा, विकास कामावर परिणाम होत आहे. त्यामुळे जप्तीची कारवाई अपरिहार्य झाली आहे. थकबाकीदार मिळकतधारकांनी त्वरित आपली थकबाकी रक्कम भरून महापालिकेच्या अप्रिय अशा जप्ती मोहिमेपासून वाचावे व महापालिकेस सहकार्य करावे, श्री सत्यम गांधी आयुक्त यांनी आवाहन केले आहे. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.